साठ लाख निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आजपासून त्यांना दरमहा सात हजार रुपये पेन्शन मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था म्हणजे ई पी एफ ओने पेन्शनधारकांना मोठा दिलासा देत किमान मासिक पेन्शनमध्ये ऐतिहासिक वाढ जाहीर केली आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो पेन्शनधारकांच्या आर्थिक परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होणार आहे. सगळ्यात अगोदर मित्रांनो, पेन्शन वाढीचे तपशील जाणून घ्या. ई पी एफ ओने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयानुसार किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयावरून वाढवून सात हजार रुपये करण्यात आली आहे. ही वाढ इतिहासातील सर्वात मोठी पेन्शन वाढ मानली जात आहे. या निर्णयाचा थेट फायदा देशभरातील सुमारे साठ लाख पेन्शनधारकांना होणार आहे.